नमस्कार मंडळी, आज मी इलो हो वसईच्या वानखेडे स्टेडियमात आणि इकडे आमच्या ghodepoi वाडीनं आज मॅची भरवलेलो आहोत. सकाळच्या शाळेत जाताना माझा पोट दुखता म्हणून भानी सांगून दांडी मारणारी पोरा आज फानपटीच उठून मैदानात तयार झाली. हे मॅची भरवणारे तुमचा काय पोट भरूक येणार हत काय असो आयेचो गाळी ह्या कानान ऐकून त्या कानान सोडून दिलानी. हे दोघे जणच आंघोळ करून इल्यामुळे मंडळान पूजेचो मान त्यांका दिलान. ह्या सगळ्यांच्यात आम्हीच दोघे मोठे देव असल्याचा फील त्यांका इला. असे पारोशे इल्यामुळेच आपली टीम हरता ह्याच्यावर सगळ्यांचा शिक्कामोर्तब झाला आणि पुढच्या वेळेक सगळ्यांनी आंघोळ करून यावचा ठरला. गावच्या देवाक आणि हैसरल्या जागेवाल्याक नारळ देऊन सगळेजण गाराण्यासाठी उभे राहिले. बा देवा महाराजा, ह्या पोरांनी आज ह्या कायजा कार्य यवजलानी हाता तू सिद्धीच नाही. कोणाच्या पण हातापायाक काय काटो धोंडो न लागता त्यांचो खेळ निर्विघ्नपणे पार पाडून घे. आणि कोणाची जर वाईट नजर या बाळगोपाळावर पडत असात तर त्याची तंगडी त्याच्याच गळ्यात घालून त्याका लात मारून तू हकलवून दे रे महाराजा.
बघ हा, होईल ना?
गाराणा घालून झाल्यावर सगळ्या कावळ्यांची नजर ठेवलेल्या पेड्यावर आणि खोबऱ्यावर होती. सगळे त्याच्यावर तुटून पडणार इतक्यात आयोजकांनी सांगितलं नाही की जोपर्यंत आंघोळ केलेल्यांचा वाटीत नाही तोपर्यंत कोणी पण हात लावचो नाही. हे आंघोळ करणाऱ्याक वाटला की झक मारलंय आणि मी आंघोळ करून इलोय, कारण सगळी कामं त्याकाच करूक लागली. आमच्या महापुरुषाच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या निधीसाठी ही टुर्नामेंट असल्यामुळे सगळ्या प्रमुख देणगीदारांचे मंडळाच्या वतीने आभार मानून पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. हो मोठो मोठो ट्रॉफी स्पॉन्सर केल्यामुळे त्या सगळ्यांचे मनापासून आभार. आमच्या प्रथेप्रमाण पहिली मॅच असता ती दोस्ती चषकाची आणि ही मॅच असता ती कट्टर प्रतिस्पर्धी आणि तेवढ्याच जीवाभावाचे दोस्तार असणारे ghodepoi आणि burambewadi या संघामध्ये. ghodepoi आणि बुरंबेवाडीचो टीमी म्हणजे मैदानात तुझा माझा जमेना आणि मैदानाच्या बाहेर तुझ्याशिवाय करमेना. मगे आमच्या कोचने त्यांच्याच खास भाषेत टीमला समज दिलानी.
व्यवस्थित आहे ना, हरलास ना चपलानेच मारणार या काय सांगून ठेवतो आत्ताच तुम्हाला.
इंटरनॅशनल टीमींच्या कोचनी पण ह्यांच्याकडनं काहीतरी धडे घ्यावे म्हणजे त्यांचो टीमी सपनात पण हरोचो विचार करणार नाहीत. या दोघांपैकी एकान स्वतःची बॅट आणला नव्हती आणि एकाचो बापूस मुख्य आयोजक होतो, त्याच्यामुळे ओपनिंगला जाण्याची संधी त्या दोघांका देण्यात आली. समोरच्या कॅप्टनान पण आपले सगळे फिल्डर बाउंड्रीवर लावलान आणि हाड मोडला तरी चालात पण डाय मारून कॅच पकडूची असो सल्लो त्यांका दिलान. मी पण व्हिडिओ करूच्या भान्यान त्यांच्याजवळ गेलो आणि त्यांची सगळी व्यूहरचना ऐकून आमच्या कॅप्टनाक येऊन सांगितलंय. कॅप्टनान सांगितलं आणि बरा झाला सांगितलं असता आम्ही आता दबकावून मारू. सगळ्या टुर्नामेंटमध्ये ही अशी पोरं असतातच जी जिंकून काय ट्रॉफी मिळवत नाही पण त्यांका असे फोटो काढून फेसबुक आणि इंस्टाग्रामला टाकूक आवडतं. मॅच चालू झाली आणि कोणाची नजर माझ्या फोनावर पडली काय माहीत, त्याची बॅटरीच उतारली. कशी बशी फोनाची बॅटरी वैच चार्ज केलंय आणि परत शूटिंग करूक घेतलंय. मागच्याच महिन्यात आमच्या गावच्या शाळेचे शिक्षक शिंदे गुरुजी रिटायर झाले म्हणून त्यांच्या वाडीने आणि आमच्या मंडळातर्फे पण त्यांचा सत्कार करण्यात आलो.
आम्ही इथे आयोजित केलं आहे. तर पाटवाडीमधील आमच्या संघाचे संघनायक तसेच खेळाडू जे आहेत त्यांनी इथे येऊन एक सन्मान चिन्ह, एक अ, साईबाबांची प्रेम, कारण अ, शिंदे गुरुजी एक अ, खूप मोठे साई भक्त आहेत, हे आ- आम्हालाच नाही तर पूर्ण गावामध्ये माहिती आहे. साईबाबांची प्र- प्रेम आणि खास त्यांच्यासाठी त्यांच्या नावाचं एक शिक्षक असल्यामुळे त्यांच्या नावाचं एक पेन आम्ही अ, त्यांना गिफ्ट देणार आहे, तर त्यांचा स्वीकार करायचा आहे. श्री निलेश नवाळे, विक- विकास नवाळे, रवी नवाळे, केतन तावले, सचिन नवाळे यांनी येऊन
नाही नाही, राहू दे, राहू दे. काय नाही, राहू दे.
सगळे असे दोन्ही साईडला दोन राहू दे ना सगळे.
ए साय बेटा.
ऑल महाराष्ट्रामधून जो आदर्श शिक्षक पुरस्कार मिळतो तो शिंदे गुरुजी यांनी पटकावलेला आहे, त्याबद्दल त्यांचं विशेष अभिनंदन.
महापुरुष मंदिर जीर्णोद्धार यानिमित्त आज सहाय्यक निधी चषक म्हणून ghodepoi आणि ghodepoi ग्रामविकास मंडळ यांनी आज इथे आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम इथे सर्व खेळाडूंचे आम्ही मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी आतापर्यंत चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केलं. संध्याकाळपर्यंत असंच सहकार्य तुम्ही कराल अशी तुमच्याकडून आम्ही आशा बाळगतो. त्याचप्रमाणे आज आपले सर्वांचे गुरुजी शिंदे गुरुजी हे आमच्या विनंतीला मान देऊन आज या चषकसाठी इथे उपस्थित राहिलेले आहेत. तरी मी सर्व देवाचे गोठणे पंचक्रोशी क्रिकेट प्रेमीतर्फे प्लस ghodepoi ग्रामविकास मंडळ यांच्यातर्फे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आमच्या ghodepoi तसेच रत्नागिरी साडीचे मालक श्री विजय नाचणेकर यांना मी विनंती करतो की त्यांनी गुरुजींना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. गुरुजींबद्दल सांगायचं झालं तर गेली अ, अनेक वर्ष ते बुरंबे ghodepoi शाळेमध्ये होते. आज आम्ही त्यांच्याच हाताखाली ते विद्यार्थी इथपर्यंत शिकून इथपर्यंत आलेलो आहोत. त्याबद्दल त्यांचे मनापासून एक विद्यार्थी म्हणून मी अभिनंदन करतो. बद्दल त्यांना दोन शब्द मी बोलण्याची विनंती करतो.
इथल्या मंडळाचं मी आभार मानतो प्रथमतः की ते मला बोलण्याची संधी दिली, तुम्ही मला बोलवलं, तुमच्या आग्रहापोटी मी इथे आलो. माझ्या वाडीतली माझी मुलं आणि माझे गावप्रमुख, वाडीप्रमुख, आपण सगळे उपस्थित असलेले माझे विद्यार्थी, ते बरं वाटलं की आज बरेच विद्यार्थी नजरेखालून आले, नजरेमध्ये आले, भेटायला मिळालं.
आणि मित्रांनो, आज एक अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाली आणि अठ्ठावन्न वर्षात पूर्ण देवाच्या गोठण्यामध्ये काम करत असताना प्रामाणिकपणे काम केलं आणि माझ्यासमोर माझे विद्यार्थी घडले. विजयसारखा विद्यार्थी, विचार करा तुम्ही, जवळ हजारो विद्यार्थी माझ्या हाताखालून घडून गेले. आणि हे एक भाग्य आम्ही समजतो की आमच्या बुद्धीला जे कळलं ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आणि तुमच्यासारखे वीर शूर आणि पराक्रमी विद्यार्थी आम्ही घडवू शकलो. आणि एक कितीतरी हजार माझ्या हाताखालून गेलेले विद्यार्थी आणि आज समोर येतात की ते कदा ओळख ओळखता पण येत नाही, कारण आम्ही तेच असतो, पण विद्यार्थ्यामध्ये झालेला बदल असतो. पण ते ह्याच्यासारखं आयुष्यात दुसरं समाधान नाही आहे की विद्यादान देण्याचं पवित्र कार्य आम्ही केलं आणि त्याचं म्हणजे पांग जे फेडायचं म्हणतात ते आज माझ्या वाडीच्या माझ्या विद्यार्थ्यांनी आणि गावाच्या माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांनी मला माझा जो सत्कार केला त्याबद्दल शतशः सगळ्यांना मी धन्यवाद देतो. आणि आज क्रिकेटचं मैदान आहे, बोलायचं खूप आहे, कधीतरी व्यासपीठावर नक्कीच मार्गदर्शनाने करेन आणि खूप समाधान झालं, त्याबद्दल पुन्हा एकदा thanks सगळ्यांना देतो. आणि अशाच तुमची प्रगती हो, सगळ्यांना भावी जीवनासाठी शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद.
सत्कार समारंभ झाल्यानंतर प्रत्येक मॅचची वलीसुकी उडवून त्यांका बॅटिंग की बॉलिंग हवी ता त्यांका विचारण्यात इला. तिन्ही पिचवर पुढे मॅची चालू झालो आणि जोरदार उठवा उठवी झाली. म्हणून मी जरा जवळ जाऊन जरा शूटिंग करूक गेले. त्यांना आयोजकांनी माका सांगितलं आणि मैदानात प्लेयरांव्यतिरिक्त कोणाका पण अलाउड नाही आणि तुम्ही तिकडे जाऊन शूटिंग करू शकत नाही. म्हणून माका जाम राग इलो. म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करूसाठी मी थेट पोलीस स्टेशन घातलंय. पण नंतर तिकडे गेल्यावर माका आठवला, अरे मंडळ आमचाच हा, म्हणून राग गिळलंय आणि तसोच परत मैदानात इलय. राग गिळून पण काय भूक शांत झाली नाही म्हणून मी कवटावाल्याकडे गेलो आणि त्याका सांगितलं, माका एक कवटाची पोळी काढून दी. त्याका वयच मोठीशी कवटा घेऊक सांगितलंय आणि कांदो पण जरा मोपसो टाकूक सांगितलंय आणि मोठो पोळो काढूक सांगितलंय. तो पण माझ्यावर करवादलो आणि म्हणता जास्त माका करवादवू नको, नाहीतर मी आता या दुकान बंद करून घरी जाईन. त्याका बाबा पुता करून शेवटी एक पोळी घेतली आणि खायत खायत परत सगळी मॅच बघूक सुरुवात केलंय. फायनल मॅचीची वलीसुकी होत होती म्हणून मी तिकडे गेलय.
काटा छापा नियम माहिती आहेत, सांगायची गरज नाही. कोण मागतोय? छापा.
ghodepoi ग्राम विकास मंडळ महापुरुष जीर्णोद्धार निमित्त आम्ही आज कार्यक्रम हा क्रिकेट स्पर्धेचा आज आयोजन केलेलं आहे. सर्व संघांनी ज्यांनी ज्यांनी भाग घेतला होता सकाळपासून, या सर्व संघांनी आम्हाला चांगल्या प्रकारे उत्कृष्ट असं सहकार्य करून काही भांडण तंटा न होता हा कार्यक्रम सगळ्यांनी तुम्ही व्यवस्थितरित्या पार पाडलेला आहे. त्याबद्दल सर्व क्रिकेट प्रेमींचे आणि सर्व खेळाडूंचे सर्व पंचांचा आम्ही या मंडळातर्फे स्वागत करू इच्छितो. मी पंचांना विनंती करेन की त्यांनी इथे यायचं आहे.
आमच्या मंडळाचे सचिव श्री अविनाश गिजम यांना मी विनंती करतो की त्यांनी पंचांना पुष्पगुच्छ द्यायचा आहे.
हे फोटो काढ, फोटो काढ. हा काढला.
आहेत. आदेश लक्ष्मी रमेश भोवड यांच्याकडून या स्पर्धेसाठी जे सर्व जे चषक आहेत त्यांचे आम्ही अभिनंदन करू इच्छितो, आभारी आहोत. त्याचप्रमाणे कृपया त्यांनी इथे येण्याची कृपा करावी. रत्नागिरी साडीचे मालक विजय नाचणेकर हे त्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करतो, पुष्पगुच्छ देऊन. सामना घेतला होता burambewadi आणि ghodepoi यांच्यामध्ये. आमचं जे पारंपरिक क्रिकेट आहे तर त्यासाठी आम्ही उद्घाटन सोहळा इथे केलेला होता आणि त्याच्यामध्ये विजयी झाले होते घोडेपोईवाडी. तर मी घोडेपोईवाडीचे कप्तान आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी चषक घ्यायचा आहे. सर्वांना विनंती आहे की टाळ्या वाजवायचे, विजेता संघ आहे. त्यासाठी पहिलं पारितोषिक आहे उत्कृष्ट गोलंदाज दीपेश शेलार, जोरदार टाळ्या करायच्या आहे. मंडळाचे कार्यकर्ते रवींद्र गिजम यांना मी विनंती करेन की त्यांनी ट्रॉफी द्यायची आहे. रवी दादा इथे या. नामांकन आहे प्रथमेश आरेकर. मंडळाचे खजिनदार वीरेंद्र गिजम यांना मी विनंती करेन की त्यांनी उत्कृष्ट फलंदाजी ट्रॉफी द्यायची. मालिकावीर त्यांचं नामांकन आहे हेमंत गोरले यांना सन्मान करतील भावेश गारडी.
आता आपण मुख्य पारितोषिकाकडे वळणार आहोत. त्यासाठी तृतीय क्रमांक आलेला आहे योगेश इलेव्हन पोकळेवाडी. क्रमांक आहे श्री भार्गराम क्रिकेट संघ देऊळवाडी. उपविजेते
या या.
पंढरी आरेकर यांना मी विनंती करतो की त्यांनी उपविजेत्याचं चषक द्यायचं आहे. आजच्या स्पर्धेचे विजेते चौंडेश्वरी क्रिकेट संघ shivane, जोरदार टाळ्या. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे. या घोडपेवाडी ग्रामविकास मंडळ आणि नागेश्वरी क्रिकेट क्लबचे आयोजक विलास नाचणेकर यांनी ही स्पर्धा आयोजित केली आहे, त्यांच्यातर्फे देणार आहोत.
व्हिडिओ आवडलो तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.